जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा cutoff जाहीर झालेल्या लेखी चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी ही अधिकृत ऑफ ऑफिशियल वेबसाईटवर जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि सर्व कास्टचा cutoff हा जवळपास कमीच गेला आहे. तर पहा, अजाचा cutoff गेलेला सर्वसाधारण एक्क्याण्णव, खेळाडू चौपन्न, प्रकल्पग्रस्त चौपन्न. त्यानंतर बघा अजचा एकोणनव्वद, विजा अ त्र्याण्णव, भज ब बा ब्याऐंशी, भज क एक्क्याण्णव, भज ड नव्वद, विमा प्र त्रेपन्न, इमा अ एक्क्याण्णव, खेळाडू ब्याऐंशी, प्रकल्पग्रस्त एकोणनव्वद, एस सी बी सी एकोणनव्वद, सर्वसाधारण खेळाडू बासष्ट आणि प्रकल्पग्रस्त एकोणनव्वद, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एक्कावन्न आणि अराखीव अठ्ठ्याण्णव असा cutoff ह्या गेलेला आहे. तर पहा, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक चौदा भारब एक छत्रपती संभाजीनगरचा हा cutoff आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती म्हणजे S R P F दोन हजार बावीस तेवीसची भरती, छत्रपती संभाजीनगरचा हा cutoff आहे. पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेसाठी पात्रतेकरिता उमेदवारांना प्रवर्गनिहाय मैदानी चाचणीमध्ये आवश्यक किमान गुण मर्यादा cutoff मार्क दिलेले आहे. लेखी चाचणीसाठी जे पण विद्यार्थी पात्र झाले आहे त्यांची यादी ही आपल्या टेलिग्रामसुद्धा टाकण्यात आलेली आहे. तर लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.